MAHARASHTRA राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या विविध मागण्यांबाबत शासन स्तरावरनं कोणतीही सकारात्मक कारवाई होत नसल्यानं गंगापूर येथील महसूल कर्मचाऱ्यांनी दिनांक बारा जुलै रोजी लेखणी बंद आंदोलन केलं असून यामुळे ग्रामीण भागातील कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांना माघारी जावं लागलंय. यावेळी मागण्या मान्य न झाल्यास बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं देण्यात आला आहे.
महसूल मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत विविध मागण्यांसंदर्भात सकारात्मक निर्णय पारित करण्याचे संघटनेस आश्वासन दिले होते, परंतु निर्णय निर्गमित करण्यात आले नसल्याने महसूल कर्मचारी बेमुदत संपाचे टप्पे ठरवून निवेदन देण्यात आले आहे. यामध्ये दिनांक दहा जुलै रोजी काळ्या फिती लावून काम करण्यात आले. दिनांक अकरा जुलै रोजी जेवणाच्या सुट्टीत कार्यालयाच्या गेटसमोर निदर्शने करण्यात आली. दिनांक बारा जुलै रोजी लेखणी बंद आंदोलन सुरू केले असून पंधरा जुलै रोजी बेमुदत कामबंद आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने निवेदनात देण्यात आला आहे. यावेळी महसूल कर्मचारी संघटनेचे तालुका अध्यक्ष अविनाश जाधव, उपाध्यक्ष संदीप वाडीकर, उपाध्यक्ष महेश धुमाळ, सर्वेश भाले, राम मुरकुटे, अमोल कासार, मोहम्मद बागेस, निकिता इंगळे, वंदना रिठे, जे दाभाडे, प्रदीप दहीभाते, गजानन चिपाडे, नारायण बंगले, दीपक राजपूत, नसीर शेख, बाबूलाल शेख, शोभा दनके, सिराज शेख, किशोर काळे आदी कर्मचारी सहभागी झाले आहेत. प्रतिनिधी Ramesh Netke, N T V news Marathi, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.